विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी YUVARAJ GAWALI माझ्या इझी जॉमेट्री विथ राज या शैक्षणिक चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा म्हणजेच एन टी एस परीक्षेसंदर्भामध्ये. या वर्षाची एन टी एस परीक्षा तेरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी होणार आहे. त्या संदर्भातली डिटेल्स माहिती आपण आता बघूया. आठ ऑक्टोबरपासून ते पंचवीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीने याचे आवेदनपत्र भरता येतील. त्यासाठी शुल्क असणार आहे प्रत्येकी दीडशे रुपये. त्यानंतर जर भरायचं असेल तर सव्वीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरपर्यंत दोनशे पंच्याहत्तर रुपये विलंब शुल्क देऊन आपण ही आवेदनपत्र भरू शकतो. त्याचबरोबर आणखी अतिविलंब होणार असेल तर चार नोव्हेंबरपर्यंत चारशे रुपये विलंब शुल्क देऊन देखील ही फॉर्म भरता येतील. आणि जास्तीत जास्त जर विलंब होणार असेल तर चार अकरा नंतर सुद्धा पाचशे पंचवीस रुपये विलंब शुल्क देऊन आपण हे ॲप्लिकेशन भरू शकतो. परंतु एवढी वाट पाहण्याची गरजच नाही. तर दीडशे रुपयामध्येच आपल्याला जर ॲप्लिकेशन फॉर्म भरता येत असेल तर आपण नक्कीच आठ ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबरपर्यंत भरणं आवश्यक आहे. जरा जाणून घेऊया नेमकी ही परीक्षा काय असते नेमकी, किंवा या जे विद्यार्थी एन टी एस परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतात त्याच्या दोन्ही पा-, फेऱ्या पार, पार, पार करतात राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तरावरती, तर त्यांना शालांत परीक्षेनंतर म्हणजे दहावीनंतर अकरावी बारावी आता दोन वर्षामध्ये दर महिन्याला एक हजार दोनशे पन्नास रुपयांची शिष्यवृत्ती मिळते. त्यानंतर ते जर डिग्री करत असतील, B A B com B S C करत असतील तर त्यांना प्र-, दरमहा दोन हजार रुपयाची शिष्यवृत्ती मिळते. त्याचबरोबर ते जर त्यानंतर पदवीनंतर पदव्युत्तर क-, शिक्षण घेत असतील, पोस्ट ग्रॅज्युएशन करत असतील तर देखील दरमहा दोन हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते. याही पलीकडे जर पी एच डी वगैरे करत असतील तर त्यासाठी विद्यापीठ आयोगाने ठरवून दिलेल्या शासकीय नियमानुसार, अ, जातीनिहाय किंवा, अ, संवर्गनिहाय जे काही आरक्षण आहे ते या ठिकाणी लागू आहे. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस जे आहे आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग, त्यासाठी देखील दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता दहावीमध्ये असणारा विद्यार्थी या परीक्षेस बसू शकतो आणि याची निवड करताना दोन स्तरावरती केली जाते. एक राज्य स्तरावरती परीक्षा होते आणि त्यानंतर एक राष्ट्रीय स्तरावरती होते. तर या दोन्ही परीक्षांमध्ये जे विद्यार्थी पात्र ठरतात त्यांची गुणानुक्रमे नि-, निवड करून त्यांना शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरवलं जातं. यासाठी दोन पेपर असतात. राज्यस्तर जो असेल, राज्यस्तरीय परीक्षा लेखी स्वरूपाचं, अ, जी परीक्षा होते तिचे दोन पेपर असतात. त्यामध्ये एक असतो बौद्धिक क्षमता चाचणी, ज्याला मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हटलं जातं, आणि ती शंभर गुणांची ही, अ, परीक्षा असते किंवा हा पेपर असतो आणि साधारणतः दोन तासामध्ये तुम्हाला हा पेपर पूर्ण करायचा असतो. त्यानंतर शालेय क्षमता चाचणी, स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, म्हणजे आपण जे विषय शाळेमध्ये शिकतोय सध्या त्यावर आधारित, आधारित हा पेपर असतो, तो देखील शंभर गुणांचा असतो आणि त्यासाठी देखील दोन तासाचा वेळ दिला जातो.
जो पहिला पेपर आहे बौद्धिक क्षमता चाचणीचा, ती मानसशास्त्रीय चाचणी असते. त्यामध्ये कार्यकारण भाव ओळखा, विश्लेषण, संकलन, म्हणजे थोडक्यात स्कॉलरशिपचा जो अभ्यास तुम्ही केला आहे तोच अभ्यास या ठिकाणी असतो. त्यापेक्षा थोडीशी पातळी काठीण्य पातळी वाढलेली असते. त्याचबरोबर शालेय क्षमता चाचणी या जे काही पेपर आहे हा नववी आणि दहावीच्या अभ्यासक्रमावर आधारित असतो. विज्ञान, समाजशास्त्र आणि गणित असे तीन विषय यासाठी असतात आणि एकूण गुण शंभर असतात. त्यापैकी चाळीस गुणांसाठी विज्ञान असतं, विज्ञानचे प्रश्न विचारले जातात, चाळीस गुणांसाठी समाजशास्त्राचे आणि वीस गुणांसाठी गणिताचे प्रश्न विचारले जातात. गणितामध्ये गणित आणि भूमिती या दोघांचा समावेश होतो. विज्ञानाचं विश विभागणी करायची झाली तर तेरा गुण भौतिकशास्त्राला आहेत, तेरा गुण रसायनशास्त्राला आणि चौदा गुण जीवशास्त्रासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. सामाजिक शास्त्राची पण विभागणी आहे. इतिहासासाठी सोळा गुण आहेत, राज्यशास्त्र आठ गुण, भूगोलासाठी सोळा गुण. गणितामध्ये विभागणी होते, बीजगणिताला दहा गुण आणि भूमितीसाठी दहा गुण. म्हणजे अशा पद्धतीने या परीक्षेचं स्वरूप आहे. ज्या विद्यार्थ्यांना बसण्याची इच्छा असेल त्यांनी आठ ऑक्टोबरपासून ही सुरुवात झाली फॉर्म भरण्यासाठी, तर पंचवीस ऑक्टोबरपर्यंत एकशे पन्नास रुपये परीक्षा फी देऊन ते या परीक्षेसाठी आवेदनपत्र भरू शकणार आहेत. आपल्या शाळेमार्फतच तुम्हाला ते भरायचे आहेत. तर अशाच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक माहितीबद्दल अपडेट राहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजेच तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची माहिती तत्काळ पोहोचेल. धन्यवाद.